तर इकडं बघा केली ताट, गरम गरम दिलं खायला. म्हणलं हे गार झालं चांगलं लागायचं मग.
कौतिक केलं आज ह्याने सकाळ सकाळ धपाटे ना आता तुम्हाला सांग मास.
कळते का मी सकाळपासून पोटाला घास नाही खाल्ला, दोन तीन घास खाल्लं तसं. आता गोळी खायची होती म्हणून गोळी खायची होती, डोकं लय दुखत होतं.
असं सरप्राईज देते बघितलं का? सकाळ घास नाही खाल्ला तसं दोन तीन चपात्या खाल्ल्या म्हणली.
तर आता बघा पावणे नऊ वाजले ते आणि आता आम्ही बसलो जेवण करण्यासाठी. जेवायला बसलो बघा आत्या मी, दुर्गा लागली मोबाईलच्या नादी. तर चला आता जेवण करून घेतो. सकाळच्या पारी लवकर उठून राधूला शाळेमध्ये लावलं आणि सगळं पारूस हे काढलं. मग देवपूजा हे केली, आंघोळ करून बघा देवाची पूजा करून घेतली. फुलं होती रात्रीची शिल्लक ते पण ठेवली, मला आवडतात तशी. आणि ताई स्वीटी आत्या हे सगळे तिकडल्या घरी गेला सकाळच्या पारी चलत चलत येते म्हणलं माघारी. आंघोळ हे झाल्यानंतर सगळं काम आवरल्यानंतर धपाट्याचं पीठ मळलं, कांदा जिरे कोथिंबीर आलं हे सगळं टाकून घेतलं, हळद मीठ. नाश्त्याला बनवायच्या आधी बघा सगळा पसारा पण आवरून घेतला होता. आणि आता इथं धपाटे करायला मी सुरुवात केली. धुवून थापलं पण आणि तव्यामध्ये टाकलं. त्याला वेळ पाडावं लागतात. काय काय ह्याला वेळ पाडली, काय काय ह्या धपाट्याला नाही पाडली. तर बघा खालची साईड बघा पहिली कशी मस्त भाजली. असे बारीक गॅसवरच भाजलं होतं, थोडंसं तवा तापलेलाच होता. पहिलं धपाटं थोडं मोडलं पण दुसरं आलं चांगलं. <laughs> गरम गरम भाऊला नाश्ता करण्यासाठी दिलंय. काय खाते बाबू तू? हा आता बरं चलत आली तू दुर पिवडे. दुर्गा म्हणायला लागली होती. होय पिऊ, तिकात खाती छगलो खाती, आपण तुम्ही संकटच आलात की.
आपण बरं आलो.
होय पिऊ, धपाट खाते, काय पण खाते माझ्यापाशी आलं, काय पण असू द्या, काय पण खाणार.
हे दोघ जण निघाले होते, म्हणलं मला पण यायचंय, म्हणलं थांबा.
कोण?
आपण पिवड्या म्हणलं पोरांचं कधी उरकायचं, ते उरकत ते.
हा हा शंभर नाही तर आलं. शंभूला म्हणलं कर म्हणा एक लवकर.
येतो म्हणलं आंघोळ करून.
बाकीचे गेले शूटिंगला. मा खा की चल.
धपाटे छान झाले ते.
साडे अकरा वाजल्या ते आणि सगळ्यांचा नाश्ता झाला. मी भाकरी करत होते, मासा आणायचं होतं म्हणून. आणि भाकर लय वेळ झालं फुगली होती, म्हणलं दाखवा तुम्हाला. जवळजवळ लय वेळ दोन मिनटं फुगलेलीच होती बघा. त्याची किनारसुद्धा दिसत नव्हती भाकरीची. आणि तोपर्यंत ताया आल्या, बोलत होत्या पण आवाज निघून गेला बघा घेतला.
मग रडत का होती?
माझं डोकं लय दुखतंय. हा मला वाटलं रात्री, मला वाटलं रात्री.
रडत का होती मग? कालच म्हणते ग, रात्री नाही कालच म्हणते या. रडत होते ना तशी तुझ्यावानी फुगली ती.
नाही काय नाही झाले एवढे, एकच दोनच भाकरी करायच्या. तर आता भाकरी करून झाल्या बघा. आणि इकडे ह्यांनी आणल्यात मासं, दोन किलो मासं. वाटत पण नाही दोन किलो आहेत, केवढंच दिल्यात. तसं ताजं पण नसतात. होय वा, बरं पतलं काही मासं. मग बर्फातलं नाहीत ना, कारण की किती पण सामान टाका चवच लागत नाही मग बर्फात असलं, आणि खराब पण दिसतात ते मासं मग तसलं असल्यावरती. तोपर्यंत इकडं सामान काढून घेतलंय. हळद घेतली, ह्या दोन तीन प्रकारचं माशाची पावडर घेतली आणि कॉर्नफ्लॉवर ती एक पावडर घेतली. ह्याच्यामध्ये टाकलंय लसूण, कोथिंबीर, अद्रक एवढं टाकलंय. हे बारीक करायचंय बघा. आणि हे रसा करण्यासाठी हे बाकीचं सामान ठेवलं. आणि काळं तिखट एक टाकायचं राहिले आणि मीठ चवीनुसार जेवढं पाहिजे तेवढं मीठ. इथं माशाचा रसा करायचा आहे म्हणून सगळं सामान बघा तळून घेतलंय. मसाला तयार केला मी सगळं मस्तपैकी पेस्ट करून तळलंय. लय वेळ झालं, दोन मिनटं दोन तीन मिनटं झालं तळतंय बघा. तर असा मसाला करून घेतला. आता ह्याच्यामध्ये माशाचं तुकडं टाकायचं आणि गरम पाणी, गरम पाणी टाकलं ना म्हणजे चव जात नाही. माशाचं कालवण भाजी बघा छान लागते. आणि हे मासं तळण्यासाठी मसाला पण करून घेतलाय. आणि इथं टाकलाय भात शिजाय, भाकरी तर करून झाल्यात. मासं पण धुवून ठेवलं त्यांनी, धुतल्यानंतर मीठ टाकून धुतलं. ह्याला कसं दिसतंय ताजं मासं आणल्यात वाटतं ह्यांनी आज, कारण दिसतंय तसं. थोडंसं बघा किचनवरती पेटी सांडलं होतं ते सगळं नीट केलं. आता फक्त मासं तळायची बाकी राहिले. तेल तापायला ठेवलंय आणि इथं रसा पण टाकलाय फोडणीला. बारीक गॅसवरती रशी शिजते आणि भात पण शिजलाय. भात शिजलाय, बारीक गॅस केलता म्हणून शिजून निघला. आता पाणी आटण्यासाठी फुल गॅस केलाय. तर इथं आपला मसाला पण तयार आहे. तेल तापलंय बघा. आणि भाऊ गेला बाहेर, दुर्गाला घेऊन रडत होती, ताई गेलत्या बाहेर लेकिंग करायला. तर आता म्हणलं खायच्या टायमालाच गरम गरम मासं तळून द्यावा, ती गार झाल्या थंड झाल्यावर काय चांगलं लागत नाही. भाऊंला फोन केलाय, तळूस तर येतात. आणि ह्यांनी पण आंघोळीला गेलं, ताट हे करूस तर होतंय तळून. आणि मी सकाळपासून वेणी पण नाही घातली. बघा अवतार कसा आहे. आता केसाला हात लावला आणखीन हात धुवा लागेल, तसं सारखा नळाखाली हातच असतो बघा माझा. आणि हे क भाजी टाकत टाकत शिजायला भांडे पण घासून घेतली हातासरसकट जेवण करण्यासाठी बघा. बघा इथं भात पण शिजलाय. तर चला आता मी करून घेते मासं तळून घेते आता हे.
तिच्या म्हणतोय ते
आणि राधू पण आली बघा मागाशी शाळेत ना, पंधरा वीस मिनिटं झालं आले राधू. केलं का ब्लॅकिंग ताय होता ना दुकान उघडते गेलं तर ताय उघडं होतं ना.
आम्ही गेलो तेव्हाच उघडलं होतं.
भैया पण आहेत, भैयाने आज सुट्टी टाकली शाळेला. होय भैया, सुट्टी कशाची?
ते नाही शाळेला सुट्टीच आहे. आता
भैया सुट्टी कशाची?
प्रॅक्टिकल चालले तर.
होय सुट्टी पण आहेत. चला आता घेते उरकून. ताईंला आणि भाऊंला जायचंय आज बुधवार आहे, बाजार आहे बघा बुधवारचा, त्याच्यामुळं घाय करत होतं. नको म्हणल्या होत्या मासं, पण भाऊंला खायचं होतं. भाऊ पण सकाळी नको म्हणलं होतं, म्हणलं आणा ह्यांच्या आंघोळ होईपर्यंत तुमचं उरकूस तर होतंय. ह्यांनी मासं आणा गेलं तोपर्यंत मी सगळं नीट केलं, भाकरी केल्या आणि सामान पण काढलं ह्यांनी तर पट्ट दिसणं झालं. दहा पंधरा मिनिटात तर सगळं झालं. तीन तीन गॅस चालू आहेत म्हणून होतं. लय वेळ पण नाही लागला, अर्धा तास सुद्धा नाही लागला. सामान तयार असलं ना सगळं ओकेमध्ये होतंय.
आमच्या शाळेत एक पोरगं आहे.
त्याला वीस पैकी वीस, मला पण वीस पैकी वीस.
आता बघा मी मासं तळायला लागले होते, हात पण त्यात घातला होता, पण ताई मला थांब मी तळते, कारण की मग मला सकाळपासून म्हणजे रात्रीपासून लय उचमळतं या, माहीत नाही कशाने, आणि डोकं हे फणफणते. तरी मी स्वयंपाक केला, ताई काहीच नको म्हणत होत्या, करूच नको म्हणत होत्या, तरी पण केलं बघा. आणि ताईंनी मला आता गोळी पण आणली बघा, मी तिथं ठेवली. म्हणलं गोळी खावा, सकाळी पोहे केलं होतं, म्हणलं पोहे खाल्ले आणखीन पित्त होईल, जास्तच होईल, म्हणून काहीच खाल्लं नाही. आता दोन तीन घास खाल्लं. राधूच्या डब्याला फ्लावरची भाजी केली आणि चपाती, दोन तीन घास खाल्लं, म्हणलं गोळी खावा. तर इकडं ताई लागल्यात मासं तळायला, मासं तळतात बघा ताई. इथं सगळं खलवून ठेवलं होतं, फक्त तळायचंच बाकी, कारण हे वासाने मला आणखीन उचमळतं. ताईंना माहिती आहे, ताई मला मनानेच म्हणलं थांब, मी म्हणलं होतं नको, पण ताई काय ऐकायला तयारच नाहीत. टाकलंय बघा मासं तळाय, थोडंसं तेल गार झालंय, टाकलं तरी पण बघा, पण गार ह्यात पण तळतं भारी. मी आता ताटं करते जरा, ह्या तेलापासून लांबच होते, आधीच उचमळतंय मला, कसं तरी होतंय. टाकलं बघा तेलामध्ये तुकडं तळाय माशाचं, त्याला मस्त आता तळून घ्यायचं, ह्याला कडक पण होतेच चांगलं, उडतंय तेल. तर इकडं बघा केली ताट, गरम गरम दिलं खायला, म्हणलं हे गार झालं चांगलं लागायचं मग.
कौतिक केलं आज ह्याने सकाळ सकाळ धपाटे ना आता तुम्हाला सांग मास.
कळते का मी सकाळपासून पोटाला घास नाही खाल्ला, दोन तीन घास खाल्लं तसं. आता गोळी खायची होती म्हणून, गोळी खायची होती, डोकं लय दुखत होतं.
असं सरप्राईज देते बघितलं का? सकाळ घास नाही खाल्ला तसं दोन तीन चपात्या खाल्ल्या म्हणली का?
हा रस्सा केला, भात केला, मसाला केला, मग खाल्लं. वाजलं किती बघा की एक वाजून गेले. मला गोळी खायची होती म्हणून दोन तीन घास चपातीचं खाल्लं ह्याच्या डब्यातलं.
मला ट्युशनला नाही जायचं आजचा दिवस.
का ग दुर्गा तर सकाळपासून बा मामांच्याच ताटात खाती आणि भाऊंसंगाच फिरती या,
पेपर.
फिर
सकाळपासून आहे भाऊंपाशीच, मामाच्या खुशीत झोपली होती मगाशी.
खा खा. त्याला पण जायचं गाडीवर, गाडीवर भरून जायचं आपल्याला, है ना?
आता जेवायला बसायचं होतं, ताटे केलं आणि त्याच्या आधी सागर आलं शूटिंगवरनं, भाऊजी पण आल्यात पण बाहेर गेल्यात. मग सागरला त्यांनी फोन केला, म्हणलं या जेवायला, मासं पण भरपूर आहेत बघा. तर इथं आता आणखीन तळाय टाकलं, थोडं ठेवलं होतं, इकडं हे केलंय, ताट केलंय बघा इकडं. आणि ताई म्हणतात मला मासं नको, का म्हण काय माहिती उन्हात तानाचं नको म्हणायला लागलं. तर मग दही आणलं दुकानावरनं, आणखीन काय हो दूध मसाला, दूध मसाला एक करायचा आहे, दूध आहे बघा सकाळचं, म्हणलं करावं. ताई खात्यात दही आणि धपाटे. जेवण झाले ताईंचे आमचे बघा सगळ्यांचे. आता एक मसाले दूध केलं इथं थोडं आणि दही पण आणलं होतं, ताईंना दूध प्यायचं होतं बघा. थोडं आराम केला, दुर्गाला झोपवलं, कपडे धुवून, आणि आता साडेसहा वाजल्या, सगळं आवरलं, गॅस घासला, भांडी घासली, किचन वाटा सगळं घासून घेतला, गॅसपासून सगळं भांडी घासली, पाणी सगळं खाली आणलं, तशी फरशी पुसायचीच होती, खराब झाली ती, खरमोडे सांगते सगळे. जेवण हे करून स्वयंपाक हे बनवून हिरबळ गॅस चालू होता, फरशी पुसून घेतली आणि इकडली रूम पण हातासरसकट पुसून घेतली.
सगळं आवरलं, कपडे हे नीटनाटकी ठेवले बघा. आणखीन सकाळपासून वेणी काय घातलीच नाही, आता वेणी घाला म्हणलं बघा माझा अवतार. आणि ड्रेस पण बदलायचा, खराब झाला जरा ड्रेस बघा. हॉल काय पुसला नाही, थोडासाच खराब झालाय म्हणलं उद्या पुसावं. आता कंटाळा आला होता त्याच्यामुळे नाही पुसला, फक्त पसारा आवरला सगळीकडलं इकडलं बघा. साडेसहा वाजायला टाईम आहे, आणखी सगळं नीटनाटकं ठेवलंय. कवर हे धुतल्यात ह्याच्याचं कवर, तर इकडलं पण सगळं आवरलंय, बाहेरचं पण झाडलं. आणि थोडीशी भाजी आहे आत्यांच्या वाटण्याची, आत्या आल्या नाही आता बोलावं म्हणलं थोड्या वेळाने. ह्यांनी पण गेल्यात गावाकडं आणि दोन तीन तुकडं ठेवल्यात माशाचं, ते आल्यानंतर तळावं म्हणलं. कुठं चाललाय खेळाय तू?
बर.
बाहेर. तोंडात काय आहे? चॉकलेट किरणने दिले व्हय. आता ओमले खराब झालता मागाशी, त्याला म्हणलं हातपाय धु, थोडा केसांना हात फिरवा म्हणलं. थोडी केस भिजवली, त्याचं तेल लावलं. आ आ हा हा खा खा. तेल लावलं, भांग पाडला, गन पावडर केला त्याचा. आणि दुर्गाचा भांग पाडायला लागली की हात माझा फिसकटून देते. पावडर पण नाही लावली तिनं, तशीच आहे. कुठं चप्पल कोण घालायचं दुर्गा? ए इकडे दुर्गा, चुकाटत चालली इकडे. पोरांचं गन पावडर केलं आणि मी पण हातपाय धुतलं, फ्रेश झाले जराशी. आणि लगेच वेणी हे घातले. सकाळपासून काय कामात वेळ मिळाला नाही वेणी घालायला. सगळा अवतार तसाच होता, गुतुरात निघता निघत नव्हता. वेणी घालायची, गुत्ता काढला. राधूने माझ्या हातातनं कांगवा घातला बघा. असं कांगवा पण शिरत नव्हता माझ्या केसांमध्ये, इतका गुतुडा झालता. सगळ्या घाटी घाटी बसल्या होत्या. खोबरं तेल लावलं, मग एका मिनिटात गुतुडा निघाला. मोबाईल दिसला की वरडते म्हणून सारखं मोबाईल लपवावा लागतोय मला. दुसऱ्याचा चार्जर आणून चार्जिंग केली. केस सोड काय. आता आत्याला पण फोन केला, येते म्हणले आत्या पण. आत्यांसाठी आणि आपांसाठी चहा ठेवलाय बघा. नुसतं दुधाचा आणि मस्तपैकी उकळतोय इकडं.
साडेनऊ वाजला जेवण करायचं होतं बघा.
आत्यांसाठी थोडंसं तुकडं ठेवलं होतं, ते तेलामध्ये मी तळायला टाकलं चटणी मीठ लावून. आणि थोडंसं माझ्याकडनं पाणी पण पडलं, माशाचं तेल होतं त्यातच टाकलं. राहिलेलं तेल बघा ह्यातलं म्हणलं रशामध्ये टाकावं, तशी पण रशाची तरी गेली. तर आता बघा पावणे नऊ वाजले ते आणि आता आम्ही बसलो जेवण करण्यासाठी. जेवायला बसलो बघा आत्या मी, इकडं दुर्गा आणि इकडं ओम आहे बघा. दुर्गा लागली मोबाईलच्या नादी. तर चला आता जेवण करून घेतो. आप्पा आलते पण मगाशी तिकडल्या घरी गेला, शंभू इकडे यायला नको म्हणलं, बाहेर गेलते कुठंतरी, उशीर होईन म्हणलं, तरी पण या म्हणलं होतं पण नको म्हणतात. आपण शंभू तिकडल्या घरीच, भाऊजी ते कुठं बड्डेला गेला तर वाटतं, तर येतात का काय माहिती, येतो म्हणलं होतं भाऊजी पण, पण परत त्यांचं आणखीन घडी घडीत बदलतं. येणार आहेत का?
लवकर बड्डे झाला तर दहा अकरा बारा वाजता येत्या बघा, आणि बाराच्या नंतर येणार नाहीत असं मी अंदाज सांगते, मला माहिती आहे कोण किती वेळ बाहेर थांबतं. तर आपा तिकडं आहेत, आत्याने आत्याने डाळीची आमटी आणली होती, ती आमटी चपाती मी घेतली आणि मिरची होती ती पण आणली. राधू झोपली बघा इकडं. आता मगाशी तिचा गुडघा दुखतोय लागलेला, गोळ्या औषध चारलं पण काय राही नाही, थोडंसं गोळ्या औषध आहे बरं का, पण ते औषध चालू ठेवलं की दुसरं छातीचं हे औषध राहतंय, त्याच्यामुळं ते दोन दिवस नाही दिलं पण ते गुडघा आणखीन दुखायला लागलं बघा लागलेलं. खपले धरली तशी. जेवण करून झाली बघा आताच आमची. आता बघा साडेनऊ वाजत आल्या तर आता झोपावं म्हणलं, कारण सगळे जिकडे तिकडे गेल्यात, ह्यांनी पण नाहीत घरी. आणि उद्या राधूची ओमची शाळा पण आहे, कधी लवकर झोपायला भेटतच नाही, झालंय सगळं तर उगाच नको जागायला म्हणलं.
मग नाही जाणार मी, नाही जाणार, नाही जाणार मी, नाही जाणार, मी नाही जाणार,
आणि हां हां सकाळी पण शाळेत नव्हता गेला, गप बसायचं, गप उन्हाने शाळेत जायचं, नाटकं करायचे आहेत कसले, हां जायचं बघू ना कसं नाही जात, मी येते की सोडवायला. तर झोपावं म्हणलं आता, मला पण लय सकाळपासून ग बरं नको जाऊ गप बस, डोकं हे दुखतंय, हा उलटीन ते आल्यासारखं होतंय.
मी नाही जाणार.
आता पण आत्यांना जेवायला हे केलं, आत्यांपुरतं मासं ठेवलं होतं बघा. झाले जेवण पण, दुर्गा आहे तिकडं बसली आणि राधूच्या पायाला हळद पण लावली कडून. ह्यांना फोन करा म्हणलं एकदा, तसं दोनदा केला होता पण आता एकदा करावं म्हणलं आणि त्यांच्या संग बोलावं, झोपावं म्हणलं. आधीच डोकं हे दुखतंय आणि डोकं जास्त लय दुखलं ना माझं, लय सहन नाही ना झालं तर माझ्या उलट्या पण होत्यात परत, म्हणून म्हणलं आधीच आपल्याला सहन न व्हायच्या आधी पटकन झोपून घ्यावं. काम पण झालंय, आवरलं सगळं, म्हणजे राधूला उद्या शाळेला उरकायला मोकळं. आजच्या दिवस तरी झोपायला लवकर भेटतंय मला. का राधूला हळद कडून लावली पायाला, जागे असले ना थोडं भाजलं तरी ओरडते, नको म्हणते, म्हणून आता लावली हळद कडून बघा तिच्या पायाला. दुखतंय तिचा गुडघा, दोन्ही पण गुडघ्याला लागलेलं. काय होतंय?
अग बघ की
हा
मी नाही काय करायचं.
थांब दाखवतो तिला.
<laughs>